आजचा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट होणार आहे तुमच्यासाठी, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो आहे आपला पहिला टॉपिक सुरू करणार आहे, जे की महाराष्ट्राच्या नकाशाअंतर्गत आपण समजून घेणार आहेत. जे की आजचा पहिला टॉपिक कोणता आहे? आजचा पहिला टॉपिक आपला प्रशासकीय विभाग, प्रशासकीय विभाग बघणार आहेत. तर चला वेळ न घेता मी व्हिडिओला सुरुवात करतो. असं करून करून आपण सगळे या ठिकाणी महानगरपालिका, नगरपरिषद, हे पावसाचे प्रमाण, शिखर, डोंगर, धबधबे असा एक एक जे चॅप्टर आहे आपलं नकाशाच्या आधारे आपण या ठिकाणी तुम्हाला समजून सांगणार आहे. तर बघा ह्या ठिकाणी प्रशासकीय विभाग किती टोटल, तर प्रशासकीय विभाग आहे टोटल किती, 6 प्रशासकीय विभाग आहे. किती? 6. कोणकोणते आहे? कोकण विभाग आहे, पुणे विभाग आहे, नाशिक विभाग आहे, औरंगाबाद विभाग आहे म्हणजे छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर अमरावती विभाग आहे आणि त्याचबरोबर काय नागपूर विभाग आहे. टोटल किती प्रशासकीय विभाग आहे? 6 प्रशासकीय विभाग आहे. तर चला आपण नकाशाच्या आधारे जाणून घेऊया ते प्रशासकीय विभाग, त्याच्याबद्दलची माहिती, सगळी काही इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये आजच्या. तर तोपर्यंत तुम्ही काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ज्यांनी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून ठेवा. बघा ह्या ठिकाणी प्रशासकीय विभागचा आपला पहिला चॅप्टर आहे, थोडं झूम करतो. ह्या ठिकाणी आपण बघूया पहिला प्रशासकीय विभाग, तो आहे म्हणजे नाशिक विभाग बघूया. या ठिकाणी झूम केलेलं आहे जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित या ठिकाणी दिसेल. या ठिकाणी तुम्हाला नाशिक विभाग दिसतोय. तर नाशिक विभागामध्ये तुम्हाला कोणकोणते या ठिकाणी जिल्हे दिसतात बघा. या ठिकाणी दिसतोय तुम्हाला जळगाव, कोणता जिल्हा आहे? जळगाव जिल्हा आहे या ठिकाणी. त्या ठिकाणी तर थोडी साईज कमी करून घेतो. जळगाव आहे, त्याचबरोबर नाशिक आहे, त्याचबरोबर धुळे, त्याबरोबर कोणता आहे अहमदनगर, त्याचबरोबर नंदुरबार. टोटल किती या ठिकाणी जिल्हे झाले? 1 या ठिकाणी 2 जळगाव, 3 नाशिक, 4 धुळे आणि 5 नंदुरबार. तर टोटल नाशिक विभागात किती जिल्हे आहे टोटल? तर नाशिक विभागात टोटल किती आहे? 5 जिल्हे आहे. लक्षात ठेवायचं आहे किती जिल्हे आहे? 5 जिल्हे आहे नाशिक विभागात. त्यानंतर नेक्स्ट विभाग घेऊ आपण अमरावती. या ठिकाणी अमरावती विभाग घेऊ आपण. अमरावती विभाग या ठिकाणी दिसते तुम्हाला. अमरावती विभागामध्ये किती जिल्हे आहे टोटल? तर अमरावती विभागामध्ये सुद्धा किती? 5 जिल्हे आहे. किती? 5 जिल्हे आहे. किती? 5. अमरावती विभाग कोणकोणते आहे तुम्हाला सांगतो मी. या ठिकाणी बघा बुलढाणा जिल्हा दिसतोय तुम्हाला, हा कोणत्या विभागात येतो? अमरावती. आणि त्याचबरोबर अमरावती विभागातला अमरावती जिल्हा, त्याचबरोबर अकोला जिल्हा, त्याबरोबर वाशिम आणि एक राहिलेला यवतमाळ. असे टोटल जर बघितले तुम्ही तर किती जिल्हे आहे? तर टोटल 5 आहे. यवतमाळ 1, अमरावती 2, वाशिम 3, अकोला 4 आणि एक बुलढाणा 1, 5. टोटल किती? 5 जिल्हे आहे अमरावती विभागात. आपला झाला दुसरा विभाग झाला आपला पाहून नाशिकनंतर अमरावती बघितलं. आता बघूया आपण नागपूर विभाग. या ठिकाणी नागपूर विभाग बघा, एका ठिकाणी थोडा कलर चेंज करून घेतो. बघा ह्या ठिकाणी नागपूर विभाग दिसतोय तुम्हाला.
या ठिकाणी नागपूर विभागामध्ये टोटल 6 जिल्हे आहे. तर कोणकोणते? नागपूर 1, त्यानंतर भंडारा या ठिकाणी दिसतो ना, त्यानंतर गोंदिया, त्याचबरोबर वर्धा, त्यानंतर चंद्रपूर, त्यानंतर गडचिरोली. टोटल किती जिल्हे आहे? 6 जिल्हे आहे. टोटल किती? 6 जिल्हे आहे नागपूर विभागात. किती जिल्हे आहे? 6 जिल्हे. कोणकोणते? नागपूर, त्यानंतर भंडारा, त्यानंतर गोंदिया, त्यानंतर चंद्रपूर, त्यानंतर गडचिरोली आणि त्याचबरोबर वर्धा. टोटल किती जिल्हे आहे? 6 जिल्हे आहेत नागपूर विभागामध्ये. त्यानंतर चौथ्या क्रमांकाचा विभाग आहे आपला या ठिकाणी पुणे विभाग बघू आपण. पुणे विभाग, या ठिकाणी पुणे विभागामध्ये कोणकोणते जिल्हे बघा. या ठिकाणी पुणे विभागात तुम्हाला दिसतात, पुणे विभागात आहे पुणे, त्यानंतर सोलापूर, त्याचबरोबर सातारा, त्याचबरोबर कोल्हापूर, त्याचबरोबर सांगली. टोटल किती जिल्हे आहे पुणे विभागात? टोटल आहे ह्या ठिकाणी 5 जिल्हे. किती जिल्हे? 5 जिल्हे आहे पुणे विभागात. लक्षात ठेवायचं आहे. पुणे 1, 2 सातारा, 3 सोलापूर, 4 सांगली, 5 कोल्हापूर. कोणकोणते? सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे हे 5 जिल्हे कोणते आहे? पुणे विभागात आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपला दुसरा विभाग आहे या ठिकाणी कोकण विभाग. कोकण विभागातले बघू आपण या ठिकाणी. दिसतंय ना व्यवस्थित तुम्हाला कोकण विभागातले? ओके चालेल. ह्या ठिकाणी कोकण विभागातले बघून घ्या. ह्या ठिकाणी पालघर, पालघर कोकण विभागात येतो, ठाणे पण कोकण विभागात येतो, रायगडसुद्धा कोकण विभागात येतो, त्याचबरोबर रत्नागिरीसुद्धा कोकण विभागात येतो, त्यानंतर हे सिंधुदुर्गसुद्धा कोकण विभागात येतो. तर कोकण विभागात एकूण किती जिल्हे आहे? तर कोकण विभागात एकूण 7 जिल्हे आहे. बघा बरं का, 1 2 3 4 5 आणि या ठिकाणी 7 कोणकोणते दिसते बघा. या ठिकाणी उरलेले आपले मुंबई शहर आणि मुंबई उपनगर. टोटल किती झाले रे या ठिकाणी? 7. मोजा तुम्ही एकदा, परत एकदा काउंटिंग करा. या ठिकाणी बघा 1, त्यानंतर 2, त्यानंतर 3, 4, 5, 6 आणि एक मुंबई उपनगर 7. म्हणजे टोटल किती कोकण विभागामध्ये? 7 जिल्हे आहे कोकण विभागामध्ये. त्यानंतर आपला एकमेव सर्वात मोठा विभाग राहिलेला आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर विभाग. या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर विभागाला मी या ठिकाणी झूम केलेला आहे तुमच्यासमोर. याला थोडं आपण बॉर्डर करून घेऊ जेणेकरून आपल्याला समजायला व्यवस्थित जाईल. या ठिकाणी बघा, हे मी बॉर्डर करतो याची.
या ठिकाणी हा दिसतोय तुम्हाला सगळा जो आहे तो आपण बॉर्डर करत आहे छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद विभागाला. सर्वात मोठा प्रशासकीय विभाग आहे कोणता? औरंगाबाद. तर ह्या ठिकाणी बघा तुम्ही, औरंगाबाद जो विभाग आहे छत्रपती संभाजीनगर याच्यामध्ये टोटल 8 जिल्हे येते, म्हणून हा कसा आहे रे सर्वात मोठा प्रशासकीय विभाग आहे औरंगाबाद. कोणता? औरंगाबाद. सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता आहे? औरंगाबाद. सर्वात जास्त जिल्हे असलेला विभाग आहे. कोणकोणते जिल्हे आहे याच्यात? हे बघा, हिंगोली आहे, त्याचबरोबर ह्या ठिकाणी नांदेडसुद्धा आहे, लातूर, उस्मानाबाद जे की याचं नवीन नाव आहे धाराशिव, त्यानंतर परभणी, त्यानंतर बीड, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद आणि जालना. टोटल जर बघितले तर टोटल 8 जिल्हे या ठिकाणी. 1 2 3 4 5 6 7 आणि 8. टोटल किती जिल्हे आहे रे छत्रपती संभाजीनगरमध्ये? 8 जिल्हे आहे. या ठिकाणी बघितलं तुम्हाला मी सांगितले 6 प्रशासकीय विभाग बघितले आपण, है ना. तर ह्या ठिकाणी बघा महाराष्ट्राच्या बद्दल काही थोडक्यात माहिती दिलेली आहे, ते तुम्हाला सांगतो. या ठिकाणी झूम करतो, या ठिकाणी कोपऱ्यात दिसत तुम्हाला काही माहिती. या ठिकाणी बघा महाराष्ट्र राज्याचा राज्यवृक्ष आहे आंबा. महाराष्ट्र राज्याचा राज्यफूल आहे मोठा बोंडारा किंवा तामण म्हणतो. महाराष्ट्राचा राज्यपक्षी आहे हरावत हरियाल. त्यानंतर महाराष्ट्राचा राज्य प्राणी आहे शेकरू. आणि या ठिकाणी परत महाराष्ट्राबद्दल काही माहिती दिलेली आहे महाराष्ट्राबद्दल, ती आपण थोडक्यात या ठिकाणी बघून घेऊया. या ठिकाणी बघा स्थापना कधी झालेली महाराष्ट्र राज्याची? 1 मे 1960 रोजी स्थापना झालेली आहे. आणि अक्षवृत्तीय विस्तार जो आहे महाराष्ट्राचा 15 डिग्री 45 अंश हा जो आहे 15 डिग्री 45 डॅश हे जे आहे उत्तर अक्षांश ते उत्तर अक्षांश 22 डिग्री 0. रेखावृत्तीय बघा या ठिकाणी 72 45 पूर्व ते 80 45 पूर्व. या ठिकाणी महाराष्ट्राची जी लांबी आहे या ठिकाणी पूर्व पश्चिम लांबी किती आहे अशी, ही आहे 800 किलोमीटर. आणि जी दक्षिणोत्तर लांबी आहे अशी ती आहे 700 किंवा 720 मीटर सॉरी किलोमीटर. त्यानंतर क्षेत्रफळ आहे 3,07,713 चौरस किलोमीटर, लक्षात ठेवायचे चौरस किलोमीटर. आणि प्रशासकीय विभाग बघितले आपण आत्ता, कोणकोणते हे प्रशासकीय विभाग? तर प्रशासकीय विभाग आहे कोकण, पुणे विभाग, नाशिक विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, अमरावती विभाग आणि नागपूर विभाग. टोटल 6 विभाग आहे. आणि 6 विभागाचे तुम्हाला या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, जिल्हे पण सांगितलेले आहे. औरंगाबाद जिल्ह्यात किती, औरंगाबाद जे आहे प्रशासकीय विभाग छत्रपती संभाजीनगर याच्यात 8 जिल्हे येते. नाशिक विभागात 5 येते. त्याचबरोबर अमरावती विभागात किती येते रे, अमरावती विभागातसुद्धा 5 जिल्हे येते. कोकण विभागात 7 जिल्हे येते. आणि त्यानंतर नागपूर विभागात 6 जिल्हे येते नागपूर विभागात. आणि त्याचबरोबर पुणे विभागात बघा, पुणे विभागात किती आहे या ठिकाणी, पुणे विभागातसुद्धा किती या ठिकाणी 5 जिल्हे येतात. किती, पुणे विभागात 5 जिल्हे येतात.
5. त्याचबरोबर 36 तालुके, 36 जिल्हे आहे आणि एकूण तालुके 358 आहे. हे सुद्धा परीक्षेच्या दृष्टीने खूप इम्पॉर्टंट आहे. बघा, अशा प्रकारे आपण माहिती बघितली सगळी टोटल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर चॅनलवरती, आणि झालं तर तुमच्या मित्रांना शेअर करा. बघा, ह्या ठिकाणी आजचा टॉपिक आपण या ठिकाणी कव्हर केलेला आहे, तो म्हणजे आहे प्रशासकीय विभाग. प्रशासकीय विभाग आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केलेला आहे पूर्णतः. प्रशासकीय विभाग जेवढे काय आहे तेवढे मॅपच्या सहाय्याने या ठिकाणी समजून घेतलेला आहे. त्यानंतरचा नेक्स्ट पॉईंट राहील आपला महानगरपालिका. महाराष्ट्रात कुठे कुठे महानगरपालिका आहे हे सुद्धा आपण मॅपच्या याने समजून घेणार आहोत. त्यानंतर सेकंड स्लाईड असेल बघा या ठिकाणी. बघा ह्या ठिकाणी दिसते ना, टोटल 58 आहे आपल्याकडे. 58 मॅप्स या ठिकाणी आपण डिझाईन केलेले आहे. 58 जवळपास 63 पेजेस आहे आपल्याकडे आणि 58 मॅप्स आहे. तर मॅपच्या साहाय्याने तुम्हाला पूर्ण महाराष्ट्राचा भूगोल या ठिकाणी मी समजून सांगणार आहे, जो की तुमच्या लक्षात पूर्णतः बसून जाईल आणि कधीही विसरणार नाही. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. गरुड झेप 2.0 हे यूट्यूबचं आपल्या चॅनलचं नाव आहे, लक्षात ठेवा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ कसा आवडला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि मला कमेंट आता एक परत एक कमेंट करून सांगा अमरावती विभागात किती जिल्हे आहे. बघितलं ना तुम्ही आतापर्यंत एवढा व्हिडिओ, ज्यांनी पण शेवटपर्यंत बघितला त्यांनी फक्त मला कमेंटमध्ये सांगा अमरावती विभागात किती जिल्हे आहे. मी सगळ्या विभागात सांगतो तुम्हाला, याच्यात 7 आहे. पुणे विभागात किती आहे? 5 आहे. नाशिक विभागात किती आहे? 5 आहे. छत्रपती संभाजीनगर या विभागात किती आहे? 8. त्याचबरोबर नागपूर विभागात 6 जिल्हे आहे आणि उरलेला एक आहे अमरावती. हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे किती जिल्हे आहे, आता सांगितलेलं आहे मी तुम्हाला. ठीक आहे, भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.